नमस्कार, मी दीपक पळसुले. सातबाराच्या बातम्यांमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मजुरीचा प्रश्न सोडवण्यासाठी यांत्रिकीकरणाचा पर्याय समोर येतो. मात्र शेतीत यांत्रिकीकरण वापरायचं म्हटलं तर उत्पादन खर्चात वाढ होऊन बसते. शेतकऱ्यांना यांत्रिकीकरणाकडे वळावं आणि त्याच्या उत्पादन खर्चातही वाढ होऊ नये यासाठी कोल्हापुरातील गडमुडशिंगी या ग्रामपंचायतीनं अवजार बँक सुरू केली आहे. या बँकेमार्फत शेतकऱ्यांना अत्यंत कमी दरात अवजारं पुरवली जातात. पाहूया.
ग्रामपंचायतीचा ट्रॅक्टर, रोटावेटर आणि शेती अवजारं. ग्रामपंचायतीत नाममात्र शुल्क भरा, पावती करा आणि शेतीची नांगरट करा. कोल्हापूर जिल्ह्यातील गडमुडशिंगी ग्रामपंचायतीचा हा अनोखा उपक्रम. इथल्या पंधराशे हेक्टर परिसरात ऊस, भाजीपाला, केळी, द्राक्ष यासह अनेक फुलांची शेती केली जाते. वर्षभर शेतीची काही ना काही कामं इथं सुरू असतात. मजुरांचा प्रश्न सोडवण्यासाठी अनेक शेतकरी यंत्रांचा आधार घेतात, मात्र त्यासाठी खर्चही अफाट होतो. हाच खर्च वाचवण्यासाठी गडमुडशिंगी ग्रामपंचायतीनं पुढाकार घेतला आणि ना नफा ना तोटा पद्धतीवर अवजार बँक सुरू केली.
आणि शेतकऱ्यांची कामं वेळेत व्हावीत, शेतकऱ्यांचं राहणीमान उंच व्हावं, शेतकऱ्यांच्या रानातील मशागतीचा खर्च कमी व्हावा या उद्देशानं शेतकऱ्यांचं हित डोळ्यासमोर ठेवून ग्रामपंचायतच्या माध्यमातून आम्ही ही कृषी अवजार बँकेची संकल्पना डोळ्यासमोर आणली. तिच्या मशागतीसाठी लागणारी अवजारं आणि ट्रॅक्टर्स आम्ही ग्रामपंचायतच्या चौदा वित्त आयोगमधून खरेदी केलेले आहेत. त्यासाठी आता ग्रामपंचायतकडे दोन पंचावन्न एच पीचे ट्रॅक्टर्स उपलब्ध आहेत आणि त्या ट्रॅक्टर्सला जे काही आवश्यक अवजार आहेत मशागतीसाठी, नांगरणीसाठी, रोटर मारणे, सरी सोडणे, मांडगं मारणे, ही जी काय अवजार आवश्यक आहे ती अवजार सर्व आम्ही ग्रामपंचायतच्या माध्यमातून खरेदी केली.
दहा लाख रुपये खर्च करून ग्रामपंचायतीनं दोन ट्रॅक्टर, डबल पलटी नांगर, कल्टिवेटर, रोटावेटर आणि रिझर खरेदी केलं. ग्रामपंचायतीत पैसे भरल्यानंतर कामगारांसह ही अवजारं शेतीवर हजर होतात. एका एकरात रोटावेटर फिरवण्यासाठी चौदाशे रुपये घेतले जातात. यापैकी नऊशे रुपये डिझेल तर राहिलेल्या पाचशे रुपयात चालकाची मजुरी आणि देखभाल खर्च केला जातो.
ग्रामपंचायतीमार्फत नांगरट क नांगरणी करणे यासाठी चौदाशे रुपये दर ठरवलेला आहे. त्यानंतर रोटा रोटर करणे यासाठी चौदाशे रुपये दर ठरवलेला आहे. त्यानंतर कल्टिवेटर करणे आणि सरी सोडणे यासाठी सातशे रुपये एकरी दर ठरवलेला आहे.
जिथं ट्रॅक्टर भाड्यानं घेण्यासाठी पाच ते सहा हजारांचा खर्च होतो, तिथं ग्रामपंचायतीच्या योजनेमुळं फक्त तीन हजारात काम भागतंय.
याच्या अगोदर ट्रॅक्टर शोधायसाठी आठ चार दिवस जायचे, शिवाय आम्हाला पैसे देऊन त्याच्या पाठीमागं फिरून चार पाच चार पाच दिवस फिरून सुद्धा पैसे देऊन वेळेत मिळायचं नाही. ग्रामपंचायतीनं कृषी अवजार बँक आणल्यामुळे आमचा ल फायदा झालेला आहे.
एक एकर ऊस करण्यासाठी मशागतीसाठी साडेपाच हजार रुपये खर्च येत होता. बँक गडमुडशिंगी ग्रामपंचायतनं कृषी अवजार बँक स्थापन केल्यामुळे ह्या मशागतीमध्ये आम्हाला भरपूर फायदा झालेला आहे. साधारणतः साडेपाच हजार होणारा खर्च सध्या आता तो तीन हजारामध्ये आमचं पूर्ण मशागत होत्या.
शेती आणि शेतकऱ्यांच्या प्रगतीसाठी गडमुडशिंगी ग्रामपंचायतीने टाकलेलं हे पाऊल इतर ग्रामपंचायतीसाठी आदर्श ठरावं असंच आहे. चंद्रशेखर खोले, ABP MAJHA, करवीर, कोल्हापूर.